मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. शिवसेनेचे रवींद्र देवरे, सौ रोहिणी देवरे, श्री गोकुळभाऊ निगळ, सौ सीमाताई निगळ यांच्यातर्फे आयोजित रोजगार मेळाव्यास प्रचंड प्रतिसाद. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातर्फे श्रुत रवींद्र देवरे, त्याचप्रमाणे रोहिणीताई देवरे, गोकुळभाऊ निगळ, सौभाग्यवती सीमाताई निगळ यांच्यातर्फे आज आपल्या सौभाग्य लॉन्स येथे रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. याविषयी मी रवींद्र देवरे यांना विनंती करतो की आपण माहिती द्यावी.
सर, या ठिकाणी युवक आणि युवतींसाठी मोफत असा रोजगार मेळावा घेतला आहे आणि सातपूर प्रभाग 11 आणि सातपूर प्रभाग 10मधील अनेक युवक आणि युवतींसाठी हा मोफत रोजगार मेळावा ठेवला. या ठिकाणी सकाळपासून जर बघितलं तुम्ही 10 वाजेपासून या ठिकाणी युवक आणि युवतींची लाईन लागलेली आहे आणि नोकरीसाठी खरं तर बेरोजगार लोकांना नोकरी देण्याचं पुण्याचं काम सीमाताई निगळ, गोकुळभाऊ निगळ, अरुणभाऊ घोगे, रोहिणी देवरे, रवी देवरे अशी आमची टीम आहे. आणि ह्या टीमने ठरवलं की जो बेरोजगार मुलगा असेल तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचायचं आणि घराघरातील युवकांपर्यंत पोहोचून माझा प्रभाग माझी जबाबदारी दूर करू बेरोजगारी हे असं आमचं स्लोगन असताना आम्ही घराघरामध्ये पोहोचून युवकांना या ठिकाणी बोलवलं. नाशिक, पुणे, मुंबई, पालघर, ठाणे या भागातील 60पेक्षा जास्त कंपन्या इथे बोलवल्या आहेत आणि विविध क्षेत्रातील या ठिकाणी नोकरी आहेत. आणि नोकरी देत असताना एक मनाला समाधान लागतं की जे राजकारणासाठी युवकांना वापरलं जातं आणि त्या रिकाम्या हातामध्ये नोकरी देण्याचं पुण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतोय.
ओके, गोकुळभाऊ काय सांगाल?
आज या ठिकाणी आमच्या सातपूर शिवसेनेच्या वतीने हा जो युवक युवतींसाठी रोजगार मेळाव्याचे या ठिकाणी आम्ही आयोजन केलेलं आहे. मला वाटतं भरपूर नामवंत कंपनींनी या ठिकाणी त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे आणि अनेक या भागामध्ये हुशार मुलं मुली आहेत, त्यांचं मेहनती आणि कासोळ मुलं मुली आहेत, पण त्यांचं काही कौशल्य काही गोष्टीमुळं दुर्लक्षित होऊन जातं. त्यांना आम्ही ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. मला वाटतं ही नोकरी नसून त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्याची खूप मोठी संधी आहे आणि एक खूप चांगला योग आज या ठिकाणी आम्ही जुळून आणलेला आहे. तर मला वाटतं सर्वांनी, तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी सुद्धा आम्ही आयुष्यमान कार्डची योजना देखील या ठिकाणी आम्ही आयोजित केली आहे. सर्वांनी या संधीचा मला वाटतं लाभ घ्यावा आणि त्याचं नक्कीच सोनं करावं असं मी आमच्या सातपूरकर शिवसेनेच्या वतीने विनंती करतो.
सीमाताई, आपण आत्ता मुलींना भेटलात आपण आणि मुली खूप शिकल्यात आता आणि इंजिनियर आणि मोठमोठ्या चांगल्या याच्यावर आहेत. काय तुमचा अनुभव?
नाही, आज म्हटलं तर 50% आरक्षण जरी असलं तर मुली बरोबरीने हक्काने मुलांपेक्षा जास्त शिक्षण करून आज त्या त्यांच्या पायावर उभ्या राहून म्हणजे दोन्ही भार सांभाळतात. जोपर्यंत आईवडिलांकडे आहे तोपर्यंत त्यांचा सांभाळतात, नंतर आपल्या सासरी गेल्यानंतरही सांभाळतात. म्हणजे दोन्ही बाजूनी मुली सांभाळणाऱ्या आहे आणि मुलींचा अनुभव खूपच छान, काम छान करतात आणि त्यांच्यात टॅलेंट आहे. म्हणजे फक्त स्वयंपाक आणि घर आणि घर राहाडा यात नाही, तर मुली आज सगळ्या बाहेर पडून त्या पण शिक्षण आणि सगळ्या गोष्टीत योग्य त्या मार्गदर्शन करून आणि काम करून आपला जो सहभाग आहे तो दाखवता आणि मदत करता घराला, हीच मोठी गोष्ट आहे.
ताई, किती अपेक्षित आहे आज आपल्याला सगळ्या ते?
युवा युवतींसाठी आपण जो हा रोजगार मेळावा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पुरुषाला खांद्याला खांदा लावून महिला आज सर्व क्षेत्रात आघाडीवरती आहे. त्यामुळे आज मुलींचा जास्त प्रसिद्धात आहे. मुली घरातलं काम आवरून जॉबही करतात आणि आज मुलांपेक्षा मुली जास्त संख्येने इथं उपस्थित आहे.
ओके, तर आपण माहिती दिली त्याबद्दल आभारी आहेत. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.